त्याच गायीची हाय लागली आहे तुला, त्यामुळेच पोटशूळ उठलाय तुझा. अरे अन्नाविना तिच्या पोटात उठलेला दाह तुलाही सहन करावा लागला. आता मारे तू दान करण्याच्या गमजा मारतोस, पण एक लक्षात ठेव, आपली दानत असताना दान धर्म करणं ही चांगली गोष्ट आहे, पण आपली कुवत नसतानाही दुसऱ्यासाठी काही करणं ही अधिक चांगली गोष्ट आहे. आपली गरज भागवून दान धर्म करणं सोपं आहे, पण आपली तशी परिस्थिती.